जीवनामध्ये आईवडील जेवढं मुलासाठी कष्ट घेतात तेवढं कष्ट घेतल्यानंतर त्या मुलाचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण आपल्या आईवडिलाला म्हातारपणामध्ये चांगल्या चांगलं सेवा करून त्यांचं म्हातारपण सुखरूप जावं. परंतु आजकालची मुलं बापाचा सातबारा पाहिजे पण मायबाप पाहिजे नाही, अशी गत आजच्या या घोर कलियुगामध्ये आहे. कारण ते संस्कार निघत चाललेले आहे आणि जित्यापणी त्यांचे आईवडील सुद्धा ते मरण पाव मरण त्या ठिकाणी भोगतात. आणि ते मरण भोगता भोगता आईवडील गीत काय म्हणतात तर बघा. जन्म देऊनी आम्ही पोराला, ओ, जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख कितीतरी सायलं रे. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई. आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई. नवऱ्याच्या कानात सांगे तुमचे मायबाप नाही पाहिजे. नवऱ्याच्या कानात सांगे तुमचे मायबाप नाही पाहिजे. जित्यापणी हे मरण आमचं, हो, जित्यापणी हे मरण आमचं आम्ही डोळ्यानं पाहिलं रे. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. जिसको देखा नहीं उसे खुदा कहते हैं. जिसको देखा नहीं उसे खुदा कहते हैं. जो माँ बाप सामने है उसे जुदा कर देते हैं. प्रेमाने बोला निरंकार जी.